नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक टेस्टी नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात आपण घरी चुरमुरे आणले किंवा भेळ आणली, कोरडी भेळ, तर काही वेळेस हवेमुळे ती सादळते, मऊ पडते आणि मग अशी मऊ पडलेली भेळ खायला कोणी तयार नसतं. काही वेळेस डबा उघडा राहतो, झाकण नीट लागत नाही, काही ना काही कारणाने अशी भेळ मऊ पडते. मग ती भेळ टाकून तर देवत नाही आणि खाल्ली जात नाही, तर त्या भेळेपासून छान वेगळा चविष्ट पदार्थ बनवला तर तो नक्कीच खाल्ला जातो. आज आपण असाच पदार्थ बनवणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आपण जो आज नाश्ता बनवणार आहोत त्यासाठी इथे मी 2 कप कोरडी भेळ घेतलेली आहे, 0.75 कप बारीक रवा घेतलेला आहे, 4 ते 5 टेबलस्पून एवढं घरी लावलेलं दही घेतलेलं आहे, खूप आंबट दही घेतलेलं नाही, 1 टेबलस्पून रेड चिली फ्लेक्स, 1 teaspoon kasuri methi चुरून घेतलेली आहे, मीठ स्वादानुसार घालायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घेतली. अगदी एवढ्याच साहित्यामध्ये आजचा आपला नाश्ता बनणार आहे. कोरडी भेळ बाउलमध्ये काढून घेतली मोठ्या, त्यामध्ये हा रवा घालूया. हे जे दही घेतलंय आपण तेही त्यामध्ये घालायचं आहे. दह्याच्याच वाटीत थोडंसं पाणी घालतीये, तेही घालतीये याच्यावर. हे सगळं मिक्स करून एक 10 मिनिटं आपण भिजत ठेवूया, कारण रवा आहे ना तो थोडासा मुरायला पाहिजे. सगळं आपण छान मिक्स करून घेतलंय. एक 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण जिरं घालूया, कढीलिंबाची पानं 7-8, या बॅडगी मिरची, लाल मिरची तिखटपणाला कमी असते त्या घेतलेल्या आहेत आपण 4, लसूण आणि आलं आहे, थोडीशी 1 चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती पण आपण तेलावर परतून घेणार आहोत.
उडदाची डाळ घालूया 1 टीस्पून. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ याच्यामुळे चटणीला खमंगपणा खूप छान येतो. आपलं चुरमुरे रवा मुरतोय तोपर्यंत हे चटणीची आपण तयारी करून घेऊया, कारण हे सुद्धा गार झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. 2 मोठे टोमॅटो ते चिरून घेतलेले आहेत आणि एक लहान कांदा तोही असा उभा कापून घेतलेला आहे, तोही यावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. फार सुंदर लागते ही चटणी. 2 चिमूट हिंग घालतीये, पाव टीस्पून एवढी हळद घालूया आणि स्वादानुसार मीठ घालायचं आहे, तेही आपण याच्यावर घालू, म्हणजे त्यामुळे टोमॅटो आणि कांद्याला जे पाणी सुटेल त्याच्यावरती हे छान भाजलं जाईल, शिजेल. 2 टेबलस्पून पाणी घालतीये आणि आता झाकून ठेवून टोमॅटो आणि कांदा चांगला सॉफ्ट करून घेऊया. झाकण काढून बघूया. वा, कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झालेत बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण गार झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये चटणी वाटून घ्यायची. आपण कोरडी भेळ, रवा आणि दही मुरवत ठेवलं होतं की नाही, 10 मिनटं झाली आहेत. आता आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तोपर्यंत चटणीचं साहित्य आपलं थंड होईल, मग चटणी वाटून घ्यायची. थोडं पाणी घालतेय. बघा छान सॉफ्ट झालंय. आता उरलेलं सुद्धा आपण याच पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मस्त छान झालं आपलं बॅटर तयार. आपण याच्यात बाकीचं साहित्य घालूया. मीठ घालूया, कसुरी मेथी, रेड चिली फ्लेक्स, कोथिंबीर घालूया थोडी आणि छान मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय, तेही घालूया. आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, मस्त तयार झालाय बॅटर. आता तवा गरम करायला ठेवूया. चटणीचं साहित्य गार झालंय, मिक्सरमध्ये वाटून घेऊया चटणी. 1 टीस्पून घेतलेली साखर आहे ती घालूया वाटताना. कोथिंबीर घालतेय, थोडं पाणी घालूया. आपली चटणी छान वाटून झाली बघा, रंग सुंदर आणि वास तर इतका सुंदर सुटलाय घरामध्ये, मस्त. गॅसवर तवा तापायला ठेवला होता, तवा तापलाय बघा छान. थोडंसं तेल घालते, तेही आपण पुसून घेऊया. आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघा. आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे घावन किंवा धिरडी करत असतो. आज आपण तसाच एक घावनाचा हा प्रकार करतोय. थोडंसं तेल घालते वरती आणि झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया. वरच्या बाजूने कोरडं होत आलेलं आहे आपलं घावन. आता खालतून आपण उलटवून घ्यायचं आहे आणि या बाजूने पण आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. मस्त काय सुंदर जाळी पडली आहे बघा. काढून घेऊया. मस्त, कोणी ओळखू सुद्धा शकणार नाही की मऊ पडलेल्या भेळेची ही धिरडी आहेत म्हणून.
मस्त कलर आलाय, गोल्डन कलर. काढून घेऊया. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया. पाहिलं ना तुम्ही, मऊ पडलेल्या सादळलेल्या भेळेचा चुरमुऱ्याचा किती सुंदर नाश्ता तयार झालेला आहे आणि शिवाय पोटभरीचा, त्रासदायकही नाही. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना पचेल असाच हा पौष्टिक नाश्ता आहे. तुम्ही पण या पद्धतीने घावन धिरडी करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. प्रत्येकाच्या घरात कधी ना कधीतरी अशी भेळ मऊ झालेली असतेच, तर त्याचा नक्कीच चांगला उपयोग होईल. तुम्ही या पद्धतीने घावन केलेत की मला कमेंट द्या आणि घरातल्यांना आवडलं का हे पण नक्की कळवा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन पहिल्यांदा लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.